राजेश भाऊ, खऱ्या अर्थानं सरकारकडे GR काढला गेला तरीही जरांगे पाटील उपोषण केले, त्याला पाठिंबा म्हणून तुम्ही या ठिकाणी जुन्नर तालुका हिवरे इथं उपोषण चालू केले. नेमकी आता आपल्या मागण्या काय आहे आणि सरकारकडनं काय दुर्लक्ष होतं?
सरकारकडनं जो आता अध्यादेश काढला गेला वाशीमध्ये, आपला जो मोर्चा गेला होता जरांगे दादांचा, तो मोर्चा गेल्यानंतर जो अध्यादेश काढला त्याचं कायद्यात मात्र रूपांतर अजून काही झालेलं नाही. त्याचं कायद्यात रूपांतर हरकती घेण्यासाठी शासनानं आपल्याला 15 दिवस दिले ते 14 तारखेला 15 दिवस होता ते. तर जरांगे दादांचं शासनाकडे जरांगे दादांची एवढीच मागणी आहे की येत्या 15 तारखेला तुम्ही विशेष अधिवेशन घेऊन तुम्ही त्या अध्यादेशाचं कायद्यात रूपांतर करावं आणि त्यासाठी हे आमरण उपोषण जरांगे दादांनी हे केलेले आहे, जाहीर केलेले आणि ते त्याच बसलेले आहेत.
आपण 15 तारखेपर्यंत अल्टिमेटम होता, त्याच्या आधी आपण उपोषण सुरू केलं. सरकारवर आपला विश्वास नाही का?
सरकारवर विश्वास अविश्वास याचा विषय येत नाही. त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करतो. एक आंदोलक म्हणून, एक मराठा समाज म्हणून आम्ही आमचं काम करतो.
सरकारने आपल्याला शब्द दिलेला आहे 15 दिवसात काम होईल.
शब्द याच्या आधी खूप वेळा आले,
गेल्या आता आज 13 तारीख आहे, अजून 2 दिवस बाकी आहे. गेल्या 13 दिवसात काय अपडेट आहेत किंवा काय माहिती आपल्यापर्यंत?
काहीच नाही, काहीच नाही. म्हणजे आपलं उपोषण सोडा, आपण काय जरांगे पाटलांच्या पायाचे धुळे, पण आज एवढा मोठा माणूस त्या त्या अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलाय, परंतु तिथं अजून कुठलाही मंत्री, कुठलाही शासनाकडून कुठल्याही प्रशासनाचा व्यक्ती तिथं गेलेला नाही. तहसीलदार साहेब सोडले, म्हणजे आतापर्यंतच्या माहितीनुसार मला जेवढी माहिती माहिती आहे ते तिथपर्यंत तहसीलदार साहेब सोडले तर कुठलाही मंत्री तिथं अजून मध्यस्थी करण्यासाठी किंवा त्यांची विनवणी करण्यासाठी तिथं गेलेला नाही आहे.
आपण म्हणतो की सरकारकडे दुर्लक्ष होतंय, तिथंही कोणी गेलं नाही, आपल्याकडे आजपर्यंत कोणी भेटलेलं किंवा काय आता आपली परिस्थिती?
आमच्याकडे आमचे स्थानिक नेते येऊन गेलेले आहेत. आमदार साहेबांना फोन झाला, पण त्यांच्या घरी दुःखद घटना झाली, त्यांचे वडील एक्सपायर झाले. आम्ही देखील समजू शकतो, आम्हाला देखील आमच्या तालुक्याला ते दुःख आहेच आहे. आम्ही त्यांचीच वाट पाहतोय.
प्रशासनाकडनं कोण आलं तिथं?
प्रशासनाकडनं आले होते ना मंडल अधिकारी वगैरे, नायब तहसीलदार आले होते सकाळी.
काय त्यांच्याकडनं आपल्याला माहिती दिली?
नाही, ते अशी चर्चा झाली आमच्यात, उपोषण सोडा म्हणून विनवणी केली, पण आम्ही आमच्या मागण्या ठामपणे त्यांना सांगितल्या. झाली चर्चा अशी.
खऱ्या अर्थानं समाजासाठी तुम्ही जुन्नर तालुक्यात तुम्ही म्हणले जरांगे पाटीलाची धूळ पण नाही आपण, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला जुन्नरचे जरांगे पाटील म्हणून बघितलं जाते. तुम्ही ही भूमिका घेतलेली आहे ठामपणे.
नाही, असं काही नाही.
जरांगे पाटील व्हायची आपली लायकी नाही. आपण एक जरांगे पाटलांचा मावळा म्हणा किंवा जरांगे पाटलांचा शिष्य म्हणा, त्यांचा आदर्श, त्यांची प्रेरणा डोळ्यासमोर ठेवून उपोषणाला बसलोय.
कधीपर्यंत आपले उपोषण चालू राहणार आहे?
जोपर्यंत पाटील तिथं अंतरवाली सराटीमध्ये उपोषण त्यांचं चालू राहील तोपर्यंत इथं जे आपल्या शिवजन्मामध्ये हे उपोषण चालू राहणार आहे.
तुमच्या मित्र परिवाराचं, कुटुंबियांचं म्हणणं आहे खऱ्या अर्थाने यातनं मार्ग निघेलच, पण आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी अशी आमच्याकडनं
नाही, ठीक आहे ना, ते आता साहजिक आहे, पुन्हा मित्रपरिवार असतोच, त्यासाठी कोणाला वाटतं बिना अन्न पाण्याचं राहावं किंवा त्रास करून घ्यावा, त्यांच्या संवेदना किंवा त्यांच्या भावना, त्यांचा मला आदर आहे, पण आता ती वेळ नाही आहे. आपल्याला पाटलांना साथ द्यायची आहे आता सध्या तरी.
सरकारला काय सांगायचं आहे?
सरकारला हेच सांगणे आहे, जरांगे दादा पाटील जे म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही कायदा मंजूर करा, एवढंच सांगणे आहे, बाकी काय.
खऱ्या अर्थाने तुमचा मित्र आज या ठिकाणी उपोषणाला बसलाय, 4 दिवस त्याला झाले, त्याची तब्येत खालावते आहे, तर सरकारकडनं दुर्लक्ष होते, काय सांगाल?
आमचा मित्र राजेश सदाशिव भोर हा <clears throat> गेल्या आजचा चौथा दिवस उपोषणाला बसला आहे. यामागचं कारण असं आहे की मराठा आरक्षण, या मराठा आरक्षणाला <clears throat> Jarange पाटलांना पाठिंबा देण्यासाठी राजेश इथे बसला आहे. पण राजेशची तब्येत आधीच किरकोळ व त्यात आज चौथा दिवस त्याचा उपोषणाचा आहे आणि आज त्याची तब्येत खालावली आहे. तर सरकारला एकच विनंती आणि स्थानिक प्रतिनिधींना, राजकीय प्रतिनिधींना एक विनंती की लवकरात लवकर राजूच्या उपोषणाची दखल घेऊन व सरकारने पण ह्या उपोषणाची दखल घेऊन लवकरात लवकर काही त्या दृष्टीने उपाययोजना करून किंवा कायदा पारित करण्याच्या हिशोबाने अंमलबजावणी करून <clears throat> लवकरात लवकर ह्याला मार्ग मोकळा करून द्यावा. यामध्ये जर भविष्यात जर राजूच्या तब्येत खालावली किंवा त्याला काही दगाफटका झाला किंवा त्याच्या शारीरिक काही हे झालं, त्याला पूर्णपणे जबाबदार हे सरकार असेल की आणि स्थानिक प्रतिनिधी जे असतील कोणी त्याला <clears throat> त्यांनी यामध्ये लवकरात लवकर लक्ष घालावं किंवा यासाठी आम्हाला नाही तर पूर्ण मित्रपरिवार आम्ही ह्या <clears throat> शांततेच्या मार्गाने चाललो आहे. अहिंसेच्या मार्गाने चालायला आम्हाला काही टाईम लागणार नाही.